खुलताबादमधील औरंगजेबाची ती कबर आणि त्या कबरीवरून सुरू झालेला हा वाद आणि संपूर्ण Maharashtra भरात हे प्रकरण जे पेटलंय त्याने सध्या एक वेगळंच वळण घेतलंय आणि त्याचे पडसाद काल नागपुरात सुद्धा उमटले. मात्र हे जे प्रकरण सुरू झालं आहे ते कशामुळे सुरू झालं आहे आणि खरंच औरंगजेबाची जी कबर आहे ते उकरून काढणं शक्य आहे का आणि Maharashtra सरकार त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं जे वक्तव्य आहे त्यामध्ये ते म्हणतात की आम्ही त्याची कबर नक्कीच उखडून काढू, हे शक्य आहे का आणि याला ते कायद्यानुसार त्यांना काही पद्धती करायच्या आहेत, ते नियम काय आहेत ते सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. आणि आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत औरंगजेबाच्या कबरबद्दल. या कबरचं जे व्यवस्थापन आहे ते कोणाकडे आहे आणि राज्य सरकारची यावरती काय भूमिका आहे आणि आता जो वाद पेटला आहे की ही कबर उखडून काढू शकतो त्याबद्दल. तर स्वातंत्र्यानंतर बऱ्याच ऐतिहासिक वारशांना एका यादीत जाहीर करण्यात आलं आणि त्या यादीमधलंच एक औरंगजेबाची कबर होती. ASI म्हणजेच Archaeological Site Survey of India म्हणजेच पुरातत्व विभागाकडे या संपूर्ण याचं व्यवस्थापन होतं आणि एखाद्या ऐतिहासिक वारशाला जेव्हा 100 वर्ष पूर्ण होतात तर त्याचं संपूर्ण व्यवस्थापन जे ते तिथल्या सरकारला बघावं लागतं आणि त्यानुसारच सध्याची जी राज्य सरकार आहे म्हणजे Maharashtra ची जी गव्हर्नमेंट आहे त्यांच्याकडे याचं व्यवस्थापन असतं आणि त्यांना एक निर्मूलित अमाऊंट दिली जाते आणि त्यानुसार ते त्याचं व्यवस्थापन करतात. तर जे राजकारणमध्ये जे चालू आहे, जे राजकारणी आहे ते म्हणतायत की इतकं इतकं जो पैसा आहे ते औरंगजेबाच्या कबरीसाठी दिला जातो आणि एक दुसरं म्हणणं आहे की फक्त 7 ते 8 हजार छत्रपती शिवाजी महाराजांच्या कबरवरती तुम्ही घालताय आणि 7 ते 8 लाख औरंगजेबाच्या कबरवरती घालताय, ते अतिशय चुकीचं आहे, कारण त्यांना एक ठराविक पैसा दिला जातो आणि तितक्याच याच्यामध्ये ते त्याचं व्यवस्थापन करतात, म्हणून राज्य सरकारला या कबरीचं व्यवस्थापन करणं बंधनकारक आहे. आणि आता त्याचा पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे अन्शियंट मॉन्युमेंट्स आणि आर्किओलॉजिकल साइट्स आणि रिमेन्स ऍक्ट 1958 याच्याद्वारे याचं व्यवस्थापन सध्या राज्य सरकारकडे आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले एक वक्तव्य, त्यामध्ये हे म्हणतात की अतिशय क्रूर राजा होता औरंगजेब आणि त्याची कबर ही आपण उकरून काढलीच पाहिजे, मात्र त्याला आपल्याला काही नियमावली आपल्याला पाळाव्या लागतील. त्या नियमावली काय आहेत की त्यांना राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे जावं लागेल आणि ज्यावेळेस केंद्र सरकारकडून आदेश येईल की या कबरीचं आपण पुढे काय करायचं त्यावेळेस ते पुढचे पाऊल उचलू शकतात. आणि हा संपूर्ण वाद जो पेटला आहे आता त्याबद्दल जाणून घेऊयात. याच्यात दोन पैलू आहेत. एक, छावा चित्रपट. छावा चित्रपट रिलीज झाल्यानंतर मराठी माणूस जो आहे त्याचं मन दुखावलं गेलं आणि मराठी माणसांचं असं म्हणणं आहे की इतका क्रूर राजा होता औरंगजेब, त्याने आपल्या महाराजांची छळ केली आणि त्याची कबर आपल्या Maharashtra त का आहे, आणि दुसरं म्हणजे अबू आझमी यांनी केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर नितेश राणे यांनी हा मुद्दा उचलून धरला आणि त्यावरनं त्यांनी हा विषय काढला की औरंगजेबाची कबर जी Maharashtra त आहे त्याला आपण उखडून काढलं पाहिजे. मात्र अबू आझमी यांनी हे जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर त्यांना विधान परिषदेतून निलंबित देखील करण्यात आलं होतं. पण त्यानंतर मराठी माणसांनी हा जो मुद्दा धरला त्यावरनं हे सगळ्या दंगली सुरू होत आहेत. मात्र या सर्वांमधून आपण सर्वांनी हे एक लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण हा जो मुद्दा धरला औरंगजेबाच्या कबरेपेक्षा आणखीन बरेच असे मुद्दे आहेत जे सध्या Maharashtra त चालू आहे. आपण मराठी माणसं आहोत आणि आपल्या Maharashtra मध्ये गड किल्ले आहेत, त्यांचा संवर्धनाचा जो विषय आहे तो महत्वाचा आहे. आपण औरंगजेबाच्या कबरीकडे लक्ष देतोय, मात्र अनेक असे विषय आहेत जसं की संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाचा जो विषय आहे तो गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून पेटलेला होता. मात्र हा जो विषय आहे त्या विषयाला आता आपण जाती धर्माचं चित्र दिलं आहे आणि त्याकडे लक्ष केंद्रित केलं आहे. मात्र आपण सर्वांनी जाती धर्मावरती लक्ष न देता अनेक असे महत्वाचे मुद्दे आहेत त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. निश्चितच जर या कबरेवरनं पुढे काही मार्ग निघणार असेल तर त्यावरती Maharashtra सरकार लक्ष देईल आणि त्यांची पावलं काय असतील त्याबद्दलचे अपडेट आम्ही तुम्हाला न्यूज अनकटच्या माध्यमातून देत राहणार आहोत. म्हणून न्यूज अनकटला फॉलो करायला विसरू नका.